शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या
विजय असो.
चौधरी हे गेले, आता ते परत येणार नाही. दोन वेळा पराभूत झाले, त्यामुळे ते येणार नाही. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो, पद हे जे असतं हे फक्त दिखाव्याचे असतं, आज आहे आणि उद्या नाही. आता मी माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर आणि माननीय गुलाबभाऊ यांच्या सहकार्याने मी आता एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि या प्रवेशानंतर इथं जे शिवसैनिक होते, जे पदाधिकारी होते, यांची ओळख आणि दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासंदर्भात हा मेळावा घेतला होता. आणि या मेळाव्यामध्ये आजपर्यंत मी अपक्ष लढत आलेलो आहे आणि माझे कार्यकर्ते आणि त्यांचे कार्यकर्ते हे आपल्याला एकजुटीने काम करायचं आहे हा संदेश देण्यासाठी आम्ही हा मेळावा आयोजित केलेला होता. आज मला आनंद होतोय की जे माझे जुने चेहरे होते, जे सुरुवातीला मी आलो ते आणि आता माझे जे नवे चेहरे होते ते सगळे चेहरे एकत्र होऊन गेले आणि आज जोमाने आम्ही या नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असतील, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद असतील, आज कुठल्याही येणाऱ्या निवडणुकी या आता पक्षाच्या जोरावर आणि संघटनेच्या जोरावर आम्ही मोठ्या प्रमाणात लढवणार आहोत.
पण स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि जर महायुती झाली तर काय सांगाल तुम्ही?
निश्चितच आमची इच्छा आहे की हे सगळे इलेक्शन किंवा नगरपालिका इलेक्शन असेल, हे असेल, हे स्वबळावरच लढवायला पाहिजे. परंतु वरिष्ठांचे काय आदेश आले तर त्या आदेशाच्या हिशोबाने मान सन्मानाने कधी आमचं कार्य होत असेल तर निश्चितच आम्ही एकत्र येऊ, नसेल तर आम्ही स्वबळावर आजही आमची ताकद आहे आणि उद्याही राहणार आहे.
जर महायुती झाली तर जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याकडे तुम्ही जाणार की त्यांनी तुमच्याकडे यावं, काय सांगाल?
महायुती झाली तर त्या हिशोबाने आम्ही त्यांच्याकडे जाणं किंवा त्यांनी आमच्याकडे येणं हा विषयच नाही आहे. आम्ही आमच्या वरिष्ठांचा आदेश पाळू, वरिष्ठ जे सांगतील त्या हिशोबाने आम्ही कार्य करू.